नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आम्ही मस्त अशी गिलकीची भाजी केली पातळ आणि इथे आळूच्या वड्या पण भरून ठेवले आहे. स्वयंपाक तर झाला आहे, आत्ताच चालू आहे इथे चहाचं काम. गंगाळ ठेवायचं बाकी आहे अजून. आत्याचं चालू आहे इथे स्वयंपाक आणि तोपर्यंत मग मी इथे घर झाडून घेते. आता घर झाडत होते, त्याच्यानंतर ना घर झाडून झालं आणि फर्निचर पण पुसायचं बाकी होतं, मग ते पण लगेच मी पुसून घेतलं. सर्व सामान हातात घेऊन सर्व व्यवस्थित असं पुसून घेते. फर्निचर पुसून झालं आणि तिकडे कृष्णा पण आले. कृष्णा आले इथे, त्यांना चहा देते मी आता. बाकी होते धुवायचे, मग ते दिले आता मशीनमध्ये टाकून. दीदीची आत्ताच आंघोळ झाली, बसल्या मस्त हवेमध्ये, गार हवा खाता येते. आता मला किचन आवरायचं आहे, मी आता किचन वगैरे आवरून घेते, तोपर्यंत धुणं पण होऊन जाईल. तर मस्त असं किचन पूर्ण क्लीन करून घेतलं आहे मी आता. आणि इकडे आता कपडे पण झाले असेल, आता कपडे पण धुवून घेते मी. चला तर आता कपडे वगैरे पण धुवून झाले आणि मी मस्त अशी गॅलरी पण धुवून घेतली आहे. आता कपडे सुकत घालते आणि बाकीचं पण काम आवरून घेते. चला, कपडे वगैरे सर्व धुवून वगैरे झाले माझे. आणि आज ना आम्हाला मस्त असं आंब्याचं लोणचं घालायचं आहे. काल आम्ही कैऱ्या वगैरे पण फोडून ठेवल्या होत्या सर्व. तर माझं आत्ताच जेवण वगैरे झालं आहे आणि मी मध्ये आले आणि सिया आणि सियाचे पप्पा काय अजून उठलेले नाही, त्यांना पण उठून देते. आता वाजले 8:30, तरी अजून उठलेले नाही बघा. चला आता वर जाते रूममध्ये, बघते उठले की नाही अजून.
हे बघा, सिया पण अजून झोपली आणि सियाचे पप्पा पण झोपले. सिया किती छान झोपली, क्यूट क्यूट. ओ बापरे, लगेच उठून पाहतो रे माझं पप्पा. झोप. Good morning Siya. <laughs> हसती काय? उठ सिया, उठली आताच. चल उठ, हात दे. Good morning. Cute cute. चला उठा, कर झोपायचं, उठा. तुझ्या पप्पाला पण सांग उठायला. सिया, इकडे बघ ना. या सियाला जायचंय खाली. सिया निघाली माझ्या आधी लगेच खाली. कुठं चालली? पडशील मागून. वय माग, ओ माग बाई, पडशील. चला, आता आमचं सर्व काम आवरून पण झालंय आणि जेवण वगैरे पण झालंय. आणि आज आम्हाला मस्त असं आंब्याचं लोणचं बनवायचं आहे. त्याच्यासाठी ना इथे बाहेर आम्ही काल कैऱ्या तो फोडल्या होत्या, लोणचं घालायचं आहे. मग त्याच्यासाठी ना कैऱ्या पण फोडून ठेवल्या होत्या, मग ते सुकत ठेवल्या बाहेर. हे बघा, हे बघा, इथं सर्व कैऱ्या फोडल्या होत्या, ते सर्व सुकत पण ठेवले. थोड्याशा कैऱ्या सुकल्या की आम्हाला लगेचच लोणचं घालायचं. आम्ही काही जास्त कैऱ्या सुकू नाही देती. आणि मी तुम्हाला दाखवेल आम्ही कसं लोणचं घालतोय ते.
त्याला काय गोड लागत.
लोणच्यासाठी आम्ही एवढा मसाला आणलाय. लोणचे मसाला, बडीशोप, लवंग, मिरे, हे काय?
हिंग.
हिंग, वेलची, याला काय म्हणते?
त्याला दालचिनी.
दालचिनी, लाल मिरची पावडर, हळद,
हळद नाही मला.
याला काय म्हणते?
मोहरी डाळ.
आणि मोहरीची डाळ, लसूण आहे यात, मिरची थोडी घरची दळलेली आहे. त्याच्यानंतर हे मिरे आहे ना, ते पूर्ण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते. इकडे दालचिनी केली बारीक, हिंग पण बारीक केलं आहे खलबत्त्यामध्ये. आता हे करून घेते. आता ना आम्ही लोणचं घालायला सुरुवात केली आहे. तर एक मोठं ॲलोवेराचं घमेलं पण घेतलं आहे. त्यामध्ये अगोदर मीठ टाकलं आहे. त्याच्यानंतर जे पण मी सर्व कुटलेलं होतं, लवंग, वेलची, दालचिनी, मिरे आणि लसूण पण टाकलं आहे त्याच्यामध्ये लगेचच. आणि त्याच्यावरून ना थोडं थोडं करून तेल कडकडीत एकदम पूर्ण गरम करून घेतलं आहे. ते थोडं थोडं करून सर्व याच्यावरती टाकून घ्यायचं आणि मस्त असं हलवत राहायचं आणि छान होतं आहे. हे बघा. आता लोणच्यासाठी आम्ही जेवढा पण लसूण सोललेला होता तो सर्व टाकून घेत आहे आणि त्याच्यावरती परत तेल टाकायचं गरम, म्हणजे लसूण चांगला परतून निघतोय. हे बघा, मस्त एकदम.
थोडी टाक हळद, नको लई टाकू. कारण कलर मारी त्याला हळद.
यामध्ये हळद पण टाकून घ्यायची आणि मी हळदीवरती परत एकदा गरम तेल टाकते, म्हणजे हळद पण परतून निघेल. आणि परत हलवत राहायचं, पूर्ण असं मिक्स होईपर्यंत हलवत राहायचं आहे.
मग कुठून टाकलं?
आणि मी इथे जी मिरची मिक्सरमध्ये बारीक केलेली होती घरची, ती पण सर्व टाकून घेतली आणि त्याच्यावरती पण तेल टाकून घ्यायचं.
ती टाक.
ही पण टाकायची ती लाल.
ती कांडी काढून टाक.
हे सर्व पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यावरती बडीशोप पण टाकून घेतली आणि इथे ना थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मीठ पण टाकून घेतले. आम्हाला पूर्ण एक मिठाची पुडी पूर्ण लागलेली आहे. आणि आता परत मी थोडं थोडं करून तेल घालते आणि परत एकदा चांगलं मिक्स करते त्या.
पायलीचे जर पापूड असले छाया शेरभर मीठ घालायचे बाय.
आणि आम्ही इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर आणलेली होती एक पुडी, ती पण टाकून घेत आहे, कारण की याने कलर पण छान येतो आहे. आणि परत मी त्याच्यावरती एकदम गरम तेल घालते, म्हणजे ती पण मिरची छान परतून निघेल. आणि परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं पूर्ण.
आणि आम्ही निघालो तरी यांना जेव जेव पिनाच काढला.
ते सर्व मिक्स झाल्यावरती इथे आम्ही रामबंधूचा लोणचा मसाल्याचा एक पुडी आणली होती, ती पण टाकून घेतली. आता त्याच्यावरती पण गरम तेल टाकून पूर्ण असं मिक्स करून घेते. आता पूर्ण माझ्या चुलत सासूबाई आहे, या पूर्ण असं लोणचं घालताय छान. तुम्ही रेसिपी नक्की बघा. त्याच्यानंतर जी मोहरीची डाळ होती ती पण सर्व त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि परत ते सर्व त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे त्या.
ते चमकवाडीचं पोर होतं काय का हो?
थोडी अजून मोहरीची डाळ टाकून घ्यायची आणि त्याच्यामध्ये साखर पण टाकून घेतली आम्ही. मस्त असं परत सर्व मिक्स करून घेते आणि मी तेल टाकायचं काम चालूच आहे माझं, कारण की तेल लोणच्याला तेल जास्त लागतं. आणि हे बघा मस्त असं तयार झालं आहे मिश्रण आणि याच्यामध्ये सर्व आता खापा टाकून घ्यायच्या आणि पूर्ण खापांसहित पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता अजून खूप खापा आहे, थोडं थोडं करून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
मग कापायचं मीठ तेवढं.
हे बघा, सर्व खापा टाकते आता आणि मी पण मिक्स करून बघते आता सगळं. एकदम छान लोणच्याचा वास पण येतोय आणि असं वाटतंय खावं की काय. हे बघा, पूर्ण मिक्स करून झालंय आता आणि आता आम्हाला या बरण्यांमध्ये हे लोणचं भरायचं आहे लगेचच. हे बघा, माझ्या चुलत सासूबाईंचं लगेच काम पण चालू झालंय, लगेच त्या बरण्यांमध्ये खापा भरताय. सिया इकडे.
ते वारली बाबाची म्हातारी एक दिवस म्हणायची असं बाई.
सियाचं पण चालू आहे आता लोणचं खायचं का? कसे आहे बाबा, कसं आहे?
तो पण तो म्हणलं का आज नाही तुम्हाला.
छान छान आहे ना? तर चला, बरण्यांमध्ये सर्व लोणचं भरून झालंय आणि मस्त असं आम्ही आज लोणचं बनवलंय. तर ओके, बाय.